लक्ष द्या सगळ्यांनी. गुणाकार लिहिला मी फळ्यावर, वाचा. 23. आता हा गुणाकार झटपट कसा करायचा एका मिनिटामध्ये, हे आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा ह्यांचा गुणाकार करा. किती आला? 12. तो इथं लिहायचा हा. नंतर ह्या दोघांचा गुणाकार करा. 6. तो इथं लिहायचा. आता दुसऱ्या घरात जायचे आपल्याला. आता ह्यांचा तिरकस गुणाकार करा. 9. ह्यांचा तिरकस गुणाकार करा. 8. ह्यांची करायची बेरीज. 9 आणि 8 17. आता बघा, एककाची जागा रिकामी ठेवायची, 0 लिहा किंवा रिकामी ठेवा. आणि हे 17 इथं लिहिले. करा बेरीज. किती आले? 7 आणि 8. बघा किती पटकन झाला गुणाकार आपला. सोपा आहे का नाही?